दोन दिवसांपूर्वी युवा नेते विवेक कोल्हे यांनी तहसील कार्यालय येथे जनतेच्या समस्या निवारण करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये amdarashutoshkale यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. आज amdarashutoshkale यांनी तहसील कार्यालयात आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये amdarashutoshkale म्हणाले की ज्यांनी आपल्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये काहीच केले नाही त्यांनी मला काय करायचे आहे हे शिकू नये. त्यांना आता आपल्या पुन्हा पराभवाची चिन्ह दिसत असल्याने ते विकास कामामध्ये आडकाठी घालत आहेत. शहराचा पाणी प्रश्न सुटला तर आपले राजकारण संपुष्टात येईल अशी काहींना भीती पडली असल्याने तेच दर दोन महिन्यांनी कोर्टात अर्ज दाखल करून पाच नंबर साठवण तलावाचे काम थांबवण्याचे प्रयत्न करत आहे, असा खळबळजनक आरोप amdarashutoshkale यांनी माजी आमदार सौ snehalatakolhe व युवा नेते विवेक कोल्हे यांचे नाव न घेता केला आहे.
आणि या बाबतीमध्ये मी सुरुवातीपासूनच म्हणजे जसं आपण पाहतो सार्वजनिक कामं असतील, या मूलभूत गरजा आहे, रस्ते, पाणी, वीज, गटारी वगैरे या सर्व ज्या गोष्टी आहेत या बाबतीमध्ये माझा पाठपुरावा असतो किंवा त्याच्यामध्ये मी विशेष सर्व ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच जे आपल्याला समाजामध्ये निराधार लोक, ज्यांना आधाराची गरज आहे, जे लोक या सर्व क्रायटेरियामध्ये बसतात यांच्यामध्ये देखील यांना मदत कशी मिळेल, आधार कसा मिळेल यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आपण जर पाहिलं दोन हजार चौदा ते एकोणीस हा कालावधी घेतला, या पाच वर्षामध्ये बावीसशे अकरा प्रकरणं मंजूर झाली आणि दोन हजार वीस ते तेवीस या चार वर्षामध्ये आठ हजार पाचशे पस्तीस प्रकरणं त्या ठिकाणी या सर्व योजनेमधले मंजूर झाले. म्हणजे जवळपास दुप्पट नाही, तिप्पट नाही तर चौपट त्या ठिकाणी प्रकरणं या सर्व योजनेचे मंजूर झाले. आता जे काही कामं पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा जे काही चित्र पूर्ण मतदारसंघाचं बदललेलं दिसते, तर मग काही लोकांना दिशाभूल करण्याचा त्या ठिकाणी धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. कुठलंच त्यांना काही याच्यावर टीका करता येत नाही. सर्व सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, यामध्ये चांगल्या प्रकारे सर्व अधिकाऱ्यांच्या मदतीने मी त्या ठिकाणी काम करतोय. ज्या ज्या नागरिकांच्या कुठल्याही अडचणी असतील यासाठी कुठे बैठक घ्यायची वेळ आली कधी पण त्यांना विचारा, कुठल्या अधिकाऱ्यांना विचारून घ्या, दिवस असू रात्र असू, जिथं अडचण जो कोणी सांगेल त्या ठिकाणून माझा त्यांना फोन असतो, त्या ठिकाणून लगेच त्यांचा अर्ज पाठवण्याचं काम माझं असतं. त्याच्यामुळं आत्तापर्यंत मागचं पाच वर्ष तर जाऊन द्या, परंतु या चाळीस वर्षामध्ये मागच्या सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक कामं तर करता आली नाही. व्यक्तिगत जर कामं कोणी सांगितली तर माणसं असं मागून कामं सांगायची आणि ते पुढे पुढे पळायची, अशी परिस्थिती सातत्याने मागच्या काळामध्ये राहिलेली. आणि म्हणून त्यांनी काही कामं सांगण्याची किंवा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. ज्यांना स्विमिंग पूल त्या ठिकाणी बांधता आला नाही, बस स्टँडचं काम बघितलंय ते व्यवस्थित करता आलं नाही, म्हणजे लोकांच्या गरजा काय हे जर लक्षात येत नसेल तर तुम्ही कशाला उगीच लोकांची दिशाभूल करताय. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी लोक उघड्या डोळ्यांनी पाहताय. याच्यामध्ये आपण किती दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर लोक आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही. तेव्हा आपण आपलं जे काय असेल तुमच्यापुरती बघा, एवढं माझा त्यांना सल्ला आहे, एवढं बोलतो. आपल्याला अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
दादा, वारंवार जे आहे अं, विरोधकांकडून आरोप होत आहे की तीन हजार कोटींचा निधी आणला कुठं गेला, अस- असे प्रकारचे आरोप होत आहेत, कसं बघताय आपण?
तीन हजार कोटीचा निधी आणला तो लोकांना दिसतोय कुठं खर्च झालेला. आज आपण पाहतोय कोपरगाव शहरामध्ये एवढे रस्ते झाले, याच्या अगोदर लोक कधी म्हणत नव्हते का रस्त्याला स्पीड ब्रेकर घाला. लोक स्पीड ब्रेकर घालायची का बरं मागणी करताय? लोकांचा स्पीड वाढलाय, स्पीड कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकरची गरज पडते. आता आपण पाहतोय तलावाचं काम चालू आहे, दर दोन महिने झाले का त्याच्यामध्ये कोर्टामध्ये अर्ज आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारखे नाही, आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी लढतोय. परंतु दर दोन महिन्याला असं काय विषय का अर्ज करून हे पाणी हे पाण्याचं जी काही योजना आहे ती थांबवावी असं काम त्याच्या ठिकाणी चालू आहे. प्रश्न जर सुटले तर राजकारण संपून जातं ना, कुठल्या प्रश्नावर राजकारण करायचं? त्याच्यामुळे प्रश्न सुटले नाही पाहिजे असा सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. यासाठी एवढा निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतोय. तीन हजार कोटी एकोणतीसशे कोटीपर्यंत पोहोचलेले, पण मला खात्री आहे आपण तीन हजारचे पण पुढे जाणार. तेव्हा त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. आपण सातत्याने काम करून लोकांचे प्रश्न सोडवणार आहे, ते त्यांच्यापुरती बघावं काय करायचं.
दादा, अनेक दिवसांपूर्वी जे मार्केट यार्डचा रोड असेल, जुना टाकळी रोड असेल, या रस्त्याची भूमिपूजन झालेले आहे, परंतु अद्याप देखील कामाला सुरुवात झालेली नाहीये. धुळीने तिथले नागरिक त्रस्त आहेत.
नाही, ते खरी गोष्ट आहे. पी डब्ल्यू डीकडनं त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर जशी होईल तातडीने ते काम चालू कसं होईल यासाठी मी लक्ष ठेवून.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.